चला भावा बहिणीनं, आज भाजी काढायची चालली पियाची.
काय मीच असते की भाजी.
भेंड्या बी आल्या तोडायला.
अशी कर अशी.
ही तोडल भेंड्या.
असलं तर पडून जाते.
तुझी बी नेत्याली. अगं तुझाच का ना, पण
झटक पिया भाजी हा.
मला म्हणते आमचा, आम्ही म्हणतोय आमचा, पण तिथं ठेवला ठेवला
ती नाही ग, त्याने नाही ग, ती ठेव इकडं, ती ठेव तिथं. आणि ती चिमटा नाही का पिवळा बारका आपला मशनीवर नाही बाई, मी एवढा चिमटा घेत ती ती आण.
ती बाई.
तर हो का आपल्या बगीच्यातली भाजी आता खुडाय आलेली आहे. हो का शेपू.
आणि शेरडाकडे येत जा की सांभाळायला झोपायला. शेरडा बिरडा नवरा गेला तिकडं, आपलं ध्यान ठेवायचं ना चित्राला. ते पोरग तर गेलं आणि चित्राला जाते कुणीकडे वरडते त्या शेरडा.
कसला वास येतोय पिया शेपूचा?
लय भारी.
हा. तरी आज वांग्याचा बेत बनवलेला आहे बर का. अंगाला कुस लागल.
अजून काढ खुडायची मम्मी.
तू लाग ना तोडू, तू तर निसती एखादी आमदारी नसल्यावाने कशी खुडची वस्तीच होय ग.
मग उया तोडायची होती.
तोड.
काय हे निघालेले अजून बबन नाही का आलं आणि शेरडा इकडं बांधलं ते बबन कोंबड्या गेला घरी भाकरी खाया.
मस्त पैकी पैकी रबरबीत भाजी पण बनवू,
सायकल म्हणलं सावलेलं
कापून ठेवू, उद्या बनवू हाय का नाही, नाही तर संध्याकाळी बनवू.
बाळू तर त्या दगडावर होता चिरबळ सारख्या चोकलं ते
ती आणि इकडे
काय?
आहे का तो बाकरीचं हे सारख्या तिकडे आहे ते.
गमे लहान की इकडं.
गमेला न्याज दी ती तिकडं नको जाऊ आई, लय गावताकड.
नाही जायची इथं भाजी.
वर जा ना, अगं वर जा.
ए पोरी नाकाच्या डोरी,
अगं इथं भेंडी उगून आली की तोडाय आली.
थांब जरा, कुस लागल अंगाला.
नाही लागत ग.
आता आज बघू किती भाजीपाला निघतोय भावा बहिणीनं. त्या दिवशी गम्याला भर भेंडी निघाली होती.
गुरांना जातो ना, गुरांना सकाळी आलते.
आज किती निघतंय बघू. होय, आळ्या आहेत का भाजीवर?
मग काय
ती तोडून टाक ना पान, उपटूनच काढली वय.
ती निघली ग बारकी.
अगं मग त्या ह्याने घे, तो ते चिमटा घे शिवण्याकडून, त्या चिमट्यानं घे फोडून, ती उपसूनच काढते ना तू.
दिसल
ते पाणी आणलं
नको चाकून फुकू घेशील कापून चाकून.
मग त्यांनी काढू भेंडी. ए ओके मम्मी, ह्याचे वाळी हाय.
गवाऱ्याच्या गवाऱ्या मोठ्या झाल्या का बघ बरं. तोड तोड बरं गवारे.
काय मम्मी? हो आहे ना. गवारी आल्या मस्त पैकी गवारी.
जनापे आमच्या आपी तर लई बाया काम कुचार आहे बघा भावा बहिणीनं.
खायला आहे आणि तो दगडावर उभा राहील.
कशी आमदारीन बसल्यावर बसली बघितलं का?
ए बस ते बघ.
हाय का दमून जाते.
फुलं आलेत मम्मी, फुलं आले.
हा मग येऊन दे ना.
काय झालं ते? तिला बांधली खूप दादानं तिथं बांधली.
देवच
हा
मला तर काढायलाच येईना ही भाजी.
तिला बी आणून ह्या इकडं अशी बांध, तिला आणून इकडं बांध ह्या लाकडाला, मग तिथं खाईल. लगे पळती ती तर गाय खाई तशी.
बघ गवाऱ्या इकडं आण बरं दाखवाय. सगळ्या गवाऱ्या आल्या असते ना तर लय भारी काम झालं असतं.
भाजी मम्मी तू काढ बाबा, भाजी लय अवघड.
गवाऱ्या
भाजी तू काढ मम्मी, मी भेंडी काढते.
आणि एक गवारी,
गावरान आहे देशी गवार.
देशी गवारी. पहिलं बार ऐकलं देशी गवारी.
बघू बघू कसले येतं, दाखव कसले येतं.
दर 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 नीट करून त्या गवारीत टाक.
देवचा देव गणपती
नळ बंद केली तुम्ही?
चिपचा लाग ना.
आणि मलाच नको मारू.
त्या इकडे घे, इकडं अशी इकडे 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 फिरो, आपटशील बाबा. घे या इकडे इकडे घे माग. हा कसं होईल असाच मोहर आपटते, माग सरकून घ्यावं. मोहर जर आपटलं तर काय करायचं?
चांगलं भारी उगून आल्यात गवाऱ्यात त्या.
आलेत ना.
हम्म. हम्म. आता काय
आता 10-11 वाजले आता.
पण
काय झालं?
काय
ओमनी ना,
अरे माझी नोट दे.
ओमनी दिली ना, ओमनी तो काय म्हणला, मला म्हणत होता,
आम्हाला आणि खरोखरची नोट घेतली त्या देवकुळाकडून. मामा द्या द्या पटकन द्या द्या द्या, देवकुळाने दिली.
त्यांनी दिली आणि तो म्हणला की खिशात टाकतो मी, तुम्ही काय घ्यायचा त्रास करता हातात, खिशात टाकतो का मी?
दाखव खरी आहे का कसली? खरी काय मम्मी? ए खोटी आहे,
कुणाची होती
खोटी आहे, खोटी खोटी आहे.
मध्ये आलेले होते.
बघून बघ कसली इकडं मला दाखव.
काट लागली म्हणून मला
कुस कुस लागली असेल.
मला हात धुते.
हम्म.
चांगलं.
त्या इकडं
आम्हाला काय करायचं द्याय.
माझी नोट
किती चवळी भेंडी
माझा आहे ना.
झाली का नाही भेंडी तोडून?
भेंडीला कुसलंय आहे. हे काय एवढा भाजीपाला निघाला भावा बहिणीनं.
ही कारली, भेंडी, भाजी चुक्याची, आंबट चुका,
तरी अजून बरंच राहिलं.
दोडके बी निघाले काल झाडाचे, त्या वेलाचे. ह्यो वेल
तर मोठं कारलं होतं ते काढलं का?
काय माहित.
बारका बारकाले आल्यात खाली ती झाले भेंडीने चावायला लागले. खाजवशी निघाली का ग सगळी भेंडी? का बघ दिसते का?
बारकाले दिसत आहेत मला तर.
हा,
बारकाले दिसतात. हो खित आहे.
त्यात बघ पायात एक.
हो खित आहे मम्मी, एक एक आहे.
हा, एक आहे का?
हा हो का, हो का मामा मावशीनो, भेंड्या बी चांगल्या झाल्यात. एक राहिली,
काय म्हणते?
एक राहिली ग,
मोठी आहे का बारकी?
मोठी आहे. हो खित थांब, मी कारले बघती तवर. अजून पप्पाला लय आवडतात कारले.
आता एवढं निघालं. आपल्या बगीच्यातला भाजीपाला किती निघाला, एवढा निघाला. चला तिकडे चला,
थांब मम्मी, कारले तर जरा बघून दे कारले.
नाही तर कारली चल.
हो खित कारले. अगं दिसत नाहीत मम्मी, कसं तोडू ग? कारले लय आलेत पण बारकेच आहेत.
जर ही घेऊन जा.
मग का मामा मावशी नाही कारले. हो मम्मी, ही तोडू का?
हा,
ही तोडू?
लय बारकं नको. काय शिवना तांब्या घेऊन
आता सगळे बारकालेच आहेत.
किती आयटम निघाले दाखवू आता आपण. चला
हो इकडं बी आहेत,
पोरे, ए बाई चल ना, तांब्या घे. यो यो अजून सुटली कडे अंगात
लय निघले ॲटम.
कुस लागली का माझ्या आंगड्याला? बघू की किती आयटम निघाले दाखव.
3, 4, 5, 5 निघाल्या.
सर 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 बरं, sir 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 sir.
भेंडी
अरे देवा, किती आयटम काढल्यात.
5 एक निघाल्यात माझ.
तर ही चुका तिथं ठेवायचंय मला. ह्यो चुका,
ठेव.
ह्यो हाय चुका.
हे शापू, ताजा ताजा शापू. अरे गळाला काय शापू. ही कारली दोडक तरी तोडलं नाही तर त्या दिवशीच केलं कालवण.
वेगळे वेगळे असतात ना ग मग कारले.
हा.
ही लांब येतले.
कारली मिठाचं कारलं तळल्याला भारी लागतं. आणि ही भेंड्या भेंड्या त्या दिवशी तोडल्या होत्या, पण परत तोडाय आले. तर एवढा भाजीपाला निघाला भाऊ बहिणींनो आपल्या बगीच्यातला. तर कसा वाटतोय ताजा ताजा फ्रेश फ्रेश भाजीपाला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग.
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
हा, ठेवती ही आता. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि बाय बाय. तर बघा आपल्या बगीच्यातला ताजा ताजा भाजीपाला. बाय बाय सगळ्यांना.